पिंपळगाव काळे येथे धाडसी चोरी, अठ्ठावीस हजारांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे येथे एका बंद घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी कल्पित महेंद्र हेंडवे, वय चोवीस वर्ष, राहणार पिंपळगाव काळे, हे सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या घराला कुलूप लावून मूळ गावी हिंगणगाव कासारखेड, जिल्हा अमरावती येथे गेले होते. दरम्यान सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सकाळी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या गजानन चव्हाण यांनी कल्पित यांच्या वडिलांना फोन करून माहिती दिली की त्यांच्या घराचं गेट आणि दरवाजा उघडा दिसत आहे. माहिती मिळताच कल्पित हेंडवे यांनी तातडीनं पिंपळगाव काळे येथील घरी धाव घेतली. घराच्या दरवाजाचा कोंडा तुटलेला असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. घराच्या बेडरूममधील लोखंडी कपाटाची पाहणी केली असता कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलं होतं आणि लॉकरमधील दागिने गायब होते. यामध्ये अज्ञात चोरट्यांनी कपाटातून सोन्याचा कोप चोवीस ग्रॅम, सोन्याची मिनीपोत आठ ग्रॅम, दोन सोन्याच्या अंगठ्या एक तीन ग्रॅम आणि एक पाच ग्रॅम, कानातील सोन्याचे टॉप्स दोन जोड्या, चांदीच्या तोड्यांचे जोड ऐंशी ग्रॅम, एकूण अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास करण्यात आला. फिर्यादीत नमूद केलेल्या किमतीनुसार या प्रकरणी कल्पित हेंडवे यांच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध बीएनएस कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार आणि तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. ऐन हिवाळ्यात घरफोडीच्या घटनेनं परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. आजच्या घडीला चोरी गेलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची किंमत कित्येक लाखोंच्या घरात आहे. त्यामुळे पोलिसांनी चोरांचा शोध लावावा अशी मागणी गावघरी करत आहेत. R C twenty four news करिता मंगल काकडे, पिंपळगाव.